लोकप्रिय आमदार सौ देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार समाज मंदिराच्या उभारणीसाठी तब्बल 1 कोटी 11 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या उल्लेखनीय कार्याबद्दल नाशिक जिल्हा कुंभार समाजाच्या वतीने आमदार फरांदे यांचा जाहीर सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र कुंभार समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष व दैनिक लोकमंथनचे मुख्य संपादक अशोक सोनवणे, अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थेचे प्रदेशाध्यक्ष मोहनराव जगदाळे, महासंघाचे प्रदेश सचिव सचिन विनायक राऊत, अहमदनगर जिल्हाध्यक्ष नितीन घोडके तसेच मनोज घोडके, राजेंद्र गायकवाड, विष्णू गायकवाड, विजय चव्हाण यांसह समस्त कुंभार समाजातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना अशोक सोनवणे म्हणाले, आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नामुळे आज समाज मंदिरांसाठी मिळालेला हा निधी ऐतिहासिक ठरेल. समाजानं या संधीचा उपयोग करून शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नतीसाठी पुढाकार घ्यावा. त्यांनी एकजुटीनं सहकार्य करण्याचं आवाहनही समाज बांधवांनी केलं आहे. कार्यक्रमात बोलताना इतर मान्यवरांनीही देवयानीताई फरांदे यांच्या समाजकारणातील सक्रिय भूमिकेचं कौतुक केलं. समाजाच्या प्रगतीसाठी त्यांच्या योगदानामुळे भविष्यात आणखी अनेक विधायक उपक्रम राबवता येतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. सत्कार सोहळ्यात आमदार फरांदे यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात त्यांचा गौरव करण्यात आला. या निधीमुळे संत शिरोमणी गोरोबा काका समाज मंदिराची उभारणी वेगानं होणार असून संपूर्ण कुंभार समाजात आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. निर्भीड ज्योत न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.
या शहराच्या आमदार देवयानीताई फरांदे आणि आमच्या संघटनेचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी, नवयुवकांचे नेते निलेश राऊत यांच्या प्रयत्नातून कुंभार समाज महासंघासाठी, कुंभार समाजाच्या मंदिरासाठी, गोरोबाकाकांच्या मंदिरासाठी 1 कोटी 11 लाख रुपये देवयानीताईंनी दिले. काम जवळजवळ पूर्णच्या अवस्थेत आहे, कलशाचं काम बाकी आहे. तर त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देवयानीताईंनी आमच्या समाजाबद्दल जे काही अजून आम्हाला देता येईल त्याचंही आश्वासन आमच्या समाजाला दिलेलं आहे. आणि हे सर्व मंदिराचं काम पूर्ण करण्यासाठी, त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नाशिकचे आमचे नेते निलेश राऊत आणि त्यांचे सर्व पदाधिकारी गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, भिकूनाना भिकूभाऊ गायकवाड या सर्वांनी जे प्रयत्न केले, या समाजाचं सिंहस्थाच्या अगोदर हे मंदिर पूर्ण होईल आणि सिंहस्थामध्ये देशातून जगातून येणारे जे साधुसंत आहे त्यांचे पाय या गोरोबाकाकांच्या मंदिराला लागतील आणि संत शिरोमणी गोरोबाकाकांचा इतिहास जगासमोर जाईल, एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली आणि कृतज्ञता आम्ही देवयानीताईंची व्यक्त केलेली आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. लोकप्रिय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांच्या समाज मंदिरासाठी 1 कोटी 11 लाख रुपये निधी दिल्याबद्दल समस्त कुंभार समाजाच्या वतीने त्यांचा आज जाहीर सत्कार करण्यात आला. तर या भव्य दिव्य कार्यक्रमाची रूपरेषा आपण महाराष्ट्र कुंभार समाजाचे महासंघाचे अध्यक्ष आणि दैनिक लोकमंथनचे संपादक अशोक सोनवणे यांच्याकडनं जाणून घेऊया.
लोकवर्गणीतून उभा करावा आणि त्यासाठी दोन्ही गटांनी एकत्रित येऊन काम करावं. त्यासाठी मी माझ्याकडे बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमधनं मी याच्यातनं सगळा विषय करणार आहे. कमी पडतील ते मी टाकेन, पण मला एकत्रित करायचं आहे. मला सगळ्यांना एकत्रित करायचं आहे. अशासाठी एकत्रित करायचं आहे की आम्ही अहो छोटे आहोत. पहिले आम्ही आमची ओळख हिंदू सांगायला पाहिजे आणि मग हिंदू कुंभार सांगायला पाहिजे आणि परत हिंदू कुंभार भागिले काहीतरी सांगायचं, हे कसं होईल? त्यामुळे मी सगळ्यांना एकत्रित करणार आहे. तुमचा होकार आहे ना सगळ्यांचा? हां, एकत्रित इथंच एक मोठी बैठक लावू आणि त्याच्यातनं युवकांना निवडू त्या मंदिराच्या. भाऊ बांधून झाले, 6 महिने झाले, या भांडणात मला काही पुढे करता येऊ नाही राहिले, कारण मी व्यस्त असते, बरोबर ना? कुणाला धरून कुणाला आपण मार्ग काढू आणि तो कार्यक्रम घेऊ की आम्ही तुम्हाला देखील बोलू. निलेशच्या पाठीशी मी पूर्ण पद्धतीने आहे. निलेश आणि बाकी सर्वांनी माझ्याकडे हा प्रस्ताव आणला, त्याच्यावरती आम्ही काम केलं आणि समाजाला मंदिर एक उपलब्ध झालेलं आहे. मी सगळ्या समाजाला विनंती करेल की समाजाच्या विकासासाठी आपण गोरोबा काका कुंभारांचे विचार पुढे नेण्यासाठी आणि समाजाच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्रित येऊन काम करू. कळसाचं देखील छान काम, आधी लोकवर्गणी सर्व गटातटाची एकत्रित करून गोळा करू आणि मग उरलेले मी टाकेन, एवढा तुम्हाला शब्द देते. आज मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मनापासून आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.